नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, समजा कुणी आपल्याला एक टास्क दिला की तुम्ही डोळे बांधा आणि ही ही ठराविक कामं करा किंवा तुमचं रुटीन एक दिवसाचं करा, तर मंडळी हे आपल्याला शक्य आहे का हो? नाही आहे. कारण आपल्याला इतकी सवय आहे की आपल्या नजरेनं सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि मग करत असतो. मग जर एखाद्याला नेत्र नसतील तर ती व्यक्ती आपलं संपूर्ण आयुष्य कसं घालवत असेल, निसर्गाचे इतके सुंदर नजारे ती कधी बघू शकत नसेल, याची जाणीव खरं तर आपण ठेवायला हवी. आणि ही जाणीव का ठेवायला हवी? कारण आपण मरणोत्तर नेत्रदान करून अशा व्यक्तींना ज्यांना नेत्र नाहीत, नेत्रहीन आहेत त्या व्यक्ती, तर त्यांना दृष्टी देऊ शकतो. हे सांगण्याचं कारण म्हणजे मंडळी, 2च दिवसांनी जागतिक नेत्रदान दिन आहे आणि एक स्पेशल गोष्ट आहे ती म्हणजे डॉक्टर भालचंद्र दिन म्हणून आपण हा राष्ट्रीय नेत्रदान दिन म्हणून पण पाळतो. आता डॉक्टर भालचंद्रांचं या नेत्रदानामध्ये अतिशय मोलाचं योगदान होतं आणि 10 जून हा त्यांचा जन्मदिवस पण होता आणि त्यांचा मृत्यूदिन पण होता. म्हणूनच आपण भारत सरकारच्या वतीनं हा दिवस डॉक्टर भालचंद्र दिन म्हणून सुद्धा पाळतो. हा दिन पाळत असताना तुम्हा सगळ्यांना हेच सांगायचं आहे की नेत्रदान किती महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकानं मरणोत्तर नेत्रदान करायला हवं. आता हे नेत्रदान का महत्त्वाचं आहे, आपण नेत्रदान कसं करू शकतो, मग एखाद्या व्यक्तीचं मृत्यूनंतर नेत्रदान करायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, या सगळ्याची माहिती असणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आज मी आमंत्रित केलेलं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाच्या नेत्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर स्वप्नाली बंडगर मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार मेधाताई.
या नेत्र विभागामध्ये काम करत असताना तुम्ही अनेक नेत्रदानाचे जे संकल्प होते ते पूर्ण होताना पण पाहिलेले आहेत आणि एक नेत्रतज्ञ म्हणून आज आपण ही सगळी माहिती तुमच्याकडून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण सांगूया की नेत्रदान करणं का महत्त्वाचं आहे?
नेत्रदान म्हणजे काय, तर मृत्यूनंतर एखाद्यानं आपले दोन्हीही डोळे दान करणं. हे याच्यासाठी कोणतेही चार्जेस नसतात. ही एक मोफत दान ज्याला म्हणतो, हे एक महादान आहे. मरावे परी नेत्ररूपी उरावे, कारण मृत्यूनंतरही कोणीतरी आपल्या डोळ्यांनी हे जग बघू शकतं. हा याच्या मागचा मेन उद्देश आहे.
उद्देश आहे.
एक नेत्रदान केल्यानंतर ती एक व्यक्ती जो आपले दोन्ही डोळे दान करत असतो तो दोन अंध व्यक्तींना दृष्टी देऊ शकतो.
अक्षरशः.
ह्याच्यासाठीच ह्याची जनजागृती करण्यासाठी, अवेअरनेस आपल्या लोकांमध्ये स्प्रेड करण्यासाठी आपण हा दिन साजरा करतो.
बरोबर.
तर 10 जून जागतिक दृष्टीदान दिन जो आहे तो आपण डॉक्टर भालचंद्र सर, जे शासकीय सेवेत नेत्रचिकित्सक म्हणून झटणारे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ होते. त्यांचा जन्म 10 जून 1924ला झाला उस्मानाबाद या ठिकाणी आणि त्यांनी 80,000हून अधिक शस्त्रक्रिया केल्या व अंध व्यक्तींसाठी त्यांनी आपले सर्वस्व आयुष्य वाहून घेतले.
खरंच.
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण 1982 पासून हा दिन जो राष्ट्रीय दृष्टीदान दिन म्हणून साजरा करतो.
बरोबर.
तर खरंच ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे की त्यांनी त्यांचं आयुष्य सगळं अंध व्यक्तींना दृष्टी देण्यासाठी व नेत्रदानाचं महत्त्व सर्वांना कळावे ह्याच्यासाठी झटणारी ती व्यक्ती होती.
खरंय.
त्यांना खरंच मनापासून आपण नमस्कार करूया.
तर त्यासाठीच आपण सगळ्यांना सांगूया पुन्हा एकदा की नेत्रदान का महत्वाचं आहे. मी सुरुवातीला म्हणलं तसं की अनेक नेत्रहीनांना एक व्यक्ती दोन नेत्रहीनांना, अंध व्यक्तींना दृष्टी देऊ शकते, हे तर महत्वाचं आहे.
अंध व्यक्ती.
त्याशिवाय आणखी काय सांगाल, म्हणजे आज काय परिस्थिती आहे आणि मग प्रत्येकानं नेत्रदान मरणोत्तर करणं किती महत्वाचं?
जगामध्ये भरपूर लोक अंध आहेत. हे अंधत्व कसं, जे बुबुळाचं अंधत्व आहे, जे आपण ज्याला कॉर्निया म्हणतो, ज्याचा मार लागल्यामुळे पुढचा भाग जो आहे डोळ्याचा, जो पारदर्शी असतो कॉर्निया, त्याला डॅमेज झाला असेल, ते बुबुळ फाटलं असेल, पांढरं पडलं असेल किंवा फटाके लागून इतर काही कारणामुळे ते पांढरं झालं असेल, तर याच्यासाठी आपण नेत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रियाही करतो, ज्याच्यामध्ये मृत व्यक्ती ज्याचे कॉर्निया डोनेट करतात, आईज डोनेट करतात, त्याचा तो दृष्टीपटल जो पुढचा असतो तो आपण या अंध व्यक्तीच्या बुबुळामध्ये वापरतो आणि त्याच्यामुळे त्याला दृष्टी येते. तर आपला जो भारत देश आहे तो शेतकऱ्यांचा देश म्हणतो आपण त्याला.
बरोबर.
त्यामुळं काटी लागणे, मार लागणे, डोळ्यात काहीतरी जाणे, पाला कापणे या गोष्टी फार कॉमनली होत असतात. जो काही जागतिक अंधत्वामध्ये 20% म्हणजे 20% अंधत्व हे भारतात आहे, फक्त भारतात आहे.
ओ.
का तर आपला ॲग्रिकल्चर ओरिएंटेड शेत, त्यामुळं हे बुबुळ मार लागून खराब होण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याकडे जास्त आहे. त्यामुळे तसा आपल्याकडे जनजागृती दृष्टीदानाची होणं पण गरजेचं आहे. त्यामुळं आपण हे सगळ्यांनी त्याचं महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आता नेत्रदान करायची इच्छा तर असते, पण सगळेच जण नेत्रदान करू शकतात का? म्हणजे नेमकं नेत्रदान कोण कोण करू शकतं याबद्दल काय सांगूया?
जर नेत्रदान सगळे करू शकतात, याला वयाची मर्यादा नाही आहे. वयाच्या 2 वर्षानंतर म्हणजे 1 वर्ष संपलं की 2 वर्षाचं बाळसुद्धा नेत्रदान करू शकतं. त्याच्यानंतर त्याला काही लिमिट नाही. अगदी 2 ते 100 वर्षाची व्यक्तीसुद्धा नेत्रदान करू शकते. नंतर डायबेटिक असेल, उच्च रक्तदाब असेल, एखाद्याची मोतीबिंदूची शस्त्रक्रिया केलेली असेल, चष्म्याचा नंबर असेल, तर या व्यक्ती देखील नेत्रदान करू शकतात.
ओके.
फक्त ज्या करू शकत नाहीत त्या म्हणजे ज्यांना लाँग टर्म आजार आहेत, जसे की एड्स असेल, कावीळ असेल, कर्करोग असतील, मेनली मानेच्या वरच्या भागाचा कुठला कर्करोग असेल, जबड्याचा किंवा घशाचा किंवा मेंदूचा वगैरे, तर त्या व्यक्ती नेत्रदान करू शकत नाहीत.
हं, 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 हं.
तसेच एखाद्याला ब्लड कॅन्सर असेल, रेबीजसारखे आजार असतील, मेंदूज्वर असेल, जर हे जे इन्फेक्टिव्ह आजार असतात, जे जंतुसंसर्ग पसरवणारे आजार असतात, या व्यक्ती नेत्रदान हे मरणोत्तर करू शकत नाहीत.
हं, हं, हं. बरोबर. आता नेत्रदान कोण करू शकतं हे तर आपण बघितलं. म्हणजे मला वाटतं तुम्ही सांगितल्याप्रमाणे की बऱ्यापैकी सगळेजण हे नेत्रदान करू शकतात. तर मंडळी, आपण नेत्रदानाचा फॉर्म भरून घ्यायला काहीच हरकत नाही, पण आधी त्याच्या नेत्रदानाची इच्छा होणं फार महत्त्वाचं आहे आणि ती इच्छा तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ही इच्छा निर्माण होण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मॅडम, नेत्रदानाचे नेमके फायदे काय असतात? म्हणजे ज्याला तो नेत्र मिळतो त्याच्याबद्दल तरी आहे, पण एखाद्यानं मरणोत्तर नेत्रदान केलं तर त्याचा पण काय फायदा होऊ शकतो, त्याच्या घरच्यांचा काय फायदा होऊ शकतो, काय सांगाल?
कसं असतं, प्रत्येक नातेवाईकांना किंवा मृत व्यक्तीच्या जवळच्या लोकांना असं वाटत असतं की आपली ती व्यक्ती मरणोत्तर पण आपल्याला कुठेतरी त्याचा जाणीव व्हावी, अस्तित्व जाणवावं.
हं, हं.
तर त्या चितेमध्ये ते डोळे जळताना बघून जो त्रास होतो त्याच्यापेक्षा हे नेत्र कुणाच्या तरी अंध आयुष्यात दृष्टी देत आहेत हे बघून होणारा आनंद हा कितीतरी जास्त आहे.
त्रास होतो आपल्याला. नक्कीच.
त्यामुळं नक्कीच ही एक आनंददायीच गोष्ट असणार आहे की आपली व्यक्ती जरी निघून गेली असली तरी तिचे डोळे हे अजून जिवंत आहेत आणि आपण ते बघू शकतो.
बरोबर.
तर आणि आपण नेत्रदान करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या नातेवाईकांना सर्टिफिकेट देतो. अगदी 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल किंवा नेत्रदान पंधरवडा असेल, त्यावेळी त्यांना बोलवून त्यांचा सत्कार केला जातो. त्यांना एक कार्यक्रम घेऊन आम्ही शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना सर्टिफिकेट देतो.
हं, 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 हं.
तर हे एक मानचिन्ह आहे.
नक्कीच, नक्कीच.
हां.
खरं तर प्रत्येकानं मी म्हटलं तसं नेत्रदान करणं मरणोत्तर खूप महत्त्वाचं आहे. आता एखाद्याला आपली मुलाखत ऐकत असताना वाटलं की आपणही नेत्रदान करावं, पण मग मी कसं करू, मी कुठे अप्रोच होऊ, मी माझी इच्छा व्यक्त केली आहे पण त्याला मूर्तरूप माझ्या मरणानंतर येईल का, ह्या अनेक शंका असतात. तर त्या लोकांना कसं सांगूया, म्हणजे ही प्रोसिजर काय असेल?
नेत्रदानाची इच्छा कोणाच्याही मनात येऊ शकते, असं नाही की तरुण पिढीच्याही मनात येऊ शकते किंवा एखाद्या वयस्कर सुद्धा. तर त्यांनी जवळच्या नेत्रपेढीमध्ये जाऊन आपली नाव नोंदणी करायची आहे.
हं, हं.
तुमचा सविस्तर पत्ता, फोन नंबर त्या ठिकाणी द्यायचा आहे आणि ही इच्छा तुमची तुम्ही तुमच्या नातेवाईकांनाही सांगायची आहे की मी नेत्रदानाचा फॉर्म वगैरे भरला आहे, जेणेकरून अशी काही परिस्थिती आलीच तर ते आपल्याला संपर्क करू शकतात. आणि आपल्या sangli मिरज एरियामध्ये जवळजवळ 10 ते 12 नेत्रपेढ्या आहेत.
हं.
त्यामुळे त्यापैकी कुठेही जाऊन तुम्ही नाव नोंदणी केलीत तरी तुम्हाला संपर्क करून ते नेत्रदान करण्यासाठी जी डॉक्टरांची तज्ज्ञ टीम आहे ती 10 ते 15 मिनिटात तिथे हजर होऊन ती नेत्र तुमचे घेऊन जाऊ शकतात.
बरोबर. म्हणजे खरं तर ती इच्छा होणं आणि नेत्रदानाचा फॉर्म भरून कुणाला तरी सांगणं की मी नेत्रदान माझं करणार आहे मरणोत्तर, आणि याची जाणीव घरच्यांना देणं हे सगळ्यात फार महत्त्वाचं आहे. कारण फक्त तुम्ही मनामध्ये इच्छा निर्माण झाली तुमच्या आणि तुम्ही ठरवलं तर त्याचा उपयोग नाही, तर ते प्रत्यक्ष घरच्यांना सांगणं आणि माझ्या मरणोत्तर हे माझे नेत्रदान करा हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता नेमकं मरणोत्तर नेत्रदान करताना कशी काळजी घेतली जाते किंवा नेमकं काय केलं पाहिजे, आपल्या डोळ्याची इन जनरल सुद्धा काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण ऐकणार आहे. पण एक ब्रेक घेतोय आणि त्यानंतर पुन्हा हे सगळं डिटेल मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात मी मेधा स्वागत करते. आज आपण बोलतोय 10 जूनला होणारा जागतिक नेत्रदान दिन आणि डॉक्टर भालचंद्र दिन सुद्धा, कारण डॉक्टर भालचंद्रांनी या नेत्रदानाविषयी प्रचंड मोठं असं काम करून ठेवलेलं आहे. सुरुवातीलाच मॅडमने आपल्याला त्याची आकडेवारी देखील सांगितलेली आहे. आता आपण जे नेत्रदानाच्या बद्दल बोलत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे एखादी व्यक्ती मृत पावलेली आहे आणि त्यावेळेला घरच्यांच्या लक्षात आलेलं आहे की या व्यक्तीची इच्छा होती मरणोत्तर नेत्रदान करायची आणि असं नेत्रदान करायचं आहे तर बरीचशी काळजी घ्यावी लागणार आहे मॅडम. तर त्याविषयी आपण काय सांगूया, कारण बऱ्याच गोष्टी असतात, कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असते, ते सगळं टाळण्यासाठी पहिली स्टेप आपण काय करायची?
सर्वप्रथम तुम्ही शेजारच्या किंवा तुमच्या जवळच्या नेत्रपेढीला कॉन्टॅक्ट केला पाहिजे, कारण हे नेत्रदान जे आहे, जे नेत्र संकलन आहे ते 4 ते 6 तासाच्या आत होणं गरजेचं आहे. कारण एकदा ते बुबुळ आपण घेतलं की ते दुसऱ्या पेशंटमध्ये किंवा दुसऱ्या रुग्णामध्ये ते 48 तासाच्या आत आपल्याला ते प्रत्यारोपण करणं गरजेचं आहे, तर त्याचे रिझल्ट हे आपल्याला समाधानकारक मिळतात, त्याला त्याचा फायदा होतो. पण हा वेळ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळं 4 ते 6 तासाच्या आत नेत्र संकलन हे झालंच पाहिजे. त्यामुळं मृत्यू पावल्यानंतर तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्ही नेत्रपेढीला जर कळवलं तर ती तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तुमच्या इथे येऊन 10 ते 15 मिनिटात ही प्रोसिजर ते आवरून घेतील. त्याच्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे काय आहे तर तुमचे त्या मृत व्यक्तीचे डोळे हे बंद असणं गरजेचं आहे. त्यामुळे ते डोळे हळूवारपणे बंद करा, त्याच्यावर ओलसर कापड ठेवा आणि त्या रूममधील पंखा बंद करा. AC थोडासा लांब असेल तर तो चालू शकतो, पण पंखा बंद असणं फार गरजेचं आहे. नाहीतर ज्या ठिकाणी गॅप राहतोय, डोळा उघडा राहतोय, त्या ठिकाणी ते बुबुळ पांढरं पडायला सुरू होतं.
ओके.
आणि उशीने डोकं थोडंसं वर केलं तर बरं होईल, कारण ते काढताना मग रक्तस्राव अजिबात होत नाही.
हां.
जे काही ब्लड आहे ते खालच्या बाजूला निघून जातं, त्यामुळे रक्तस्राव होत नाही. तर या गोष्टी पाळणंच गरजेचं आहे. एक तर 4 ते 6 तासाच्या आत नेत्रसंकलन केंद्राला संपर्क करायचा आहे. त्यावेळी तुम्ही मृत्यूची वेळ सांगणं गरजेचं आहे, कारण सांगणं गरजेचं आहे, तसंच ठिकाण, पत्ता सविस्तरपणे सांगायचा, म्हणजे तो शोधण्यात आणि वेळ जाऊ नये.
हं. बरोबर. हं, हं.
नंतर पंखा बंद करणे, डोळे हळूवार बंद करून ते ओलसर कापडाने झाकून ठेवणे आणि उशीने डोकं थोडंसं वरच्या बाजूला ठेवणे, ह्या गोष्टी पाळायच्या.
बरोबर. आता हे झालं नॉर्मल ज्याचं लाईफ संपलेलं आहे, म्हणजे नॉर्मली पूर्ण जीवन छान जगलेत आणि मग वयानुसार त्यांचा मृत्यू झालाय. पण मॅडम, असं अनेकदा होतं की ॲक्सिडेंट्स होतात आणि त्यावेळेला जर मृत्यू झाला किंवा तरुण वयात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या घरच्यांना तो एक खूप मोठा धक्का असतो आधीच, आणि अशा वेळेला मग त्या व्यक्तीचं नेत्रदान घडवून आणणं फार कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात किंवा मानसिकरित्या ती मंडळी सगळी खचलेली असतात. मग त्यांना कसं तयार करायचं, तर हा एक मोठा मुद्दा आहे. तर तिथे आपण कसं काम करू शकतो, त्यांना कसं त्या मृत व्यक्तीच्या नेत्रदानाविषयी सांगून उद्युक्त करू शकतो?
हे आत्ता आपल्या शासकीय रुग्णालयात म्हणा किंवा sangli सिव्हिल येथे आपण ICUs असतील किंवा फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा ऑटोप्सी डिपार्टमेंट असेल, जिथं ॲक्सिडेंटल केसेस येतात, तिथे आपले काउन्सिलर जाऊन त्यांनी ऑलरेडी तिथल्या स्टाफना म्हणा किंवा तिथल्या नर्सिंग स्टाफ असेल, जो काही वर्किंग स्टाफ असेल, त्यांना ही माहिती दिलेली असते की आम्हाला असं असं मृत कोणी झालं असेल आणि तुम्ही ही गोष्ट सांगितल्यावर कोणी इच्छुक असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हं. हं.
तर त्यानुसार मग आमचे समन्वयक जाऊनसुद्धा त्या रिलेटिव्हशी असेल, त्यांच्याशी बोलून त्यांची संमती आहे का हे बघतात, किंवा ICUमध्ये जरी कोणी मृत्यू पावला असेल तर त्याचेही कॉन्टॅक्ट करून जर त्यांची इच्छा असेल तर ती आपली टीम ताबडतोब जाऊन हे नेत्रदान करू शकते.
अच्छा.
तर समन्वयक आपला जो आहे काउन्सिलर, तो या बाबतीत फार महत्त्वाचा रोल प्ले करतो. तो जाऊन त्या ठिकाणी त्या लोकांशी संवाद साधणे, त्यांना कन्व्हिन्स करणे, कारण त्याचं काम पण काउन्सिलिंगचं आहे, तो ते व्यवस्थित त्यांना करणे, नातेवाईकांना त्याचं महत्त्व पटवून देणे हा महत्त्वाचा भाग तो करत असतो.
बरोबर.
तसेच आपले जे PG करणारे डॉक्टर्स आहेत ते देखील ICUमध्ये त्यांना वेळ मिळेल तसं जाऊन सिस्टर्स असतील, तिथला नर्सिंग स्टाफ असेल, त्यांना या गोष्टीचं महत्त्व सांगत असतो.
हं, हं, हं. म्हणजे जेणेकरून नेत्रदानाची संख्या आहे ती वाढणं गरजेचं आहे.
ती वाढावी.
कारण मला वाटतं की नेत्रदान करणाऱ्यांची संख्या आणि ज्यांना हे नेत्र हवे आहेत अशांची संख्या, यांचं जे प्रमाण आहे ते खूप व्यस्त आहे खरं तर.
खूप जास्त आहे, खूप जास्त आहे. अंध व्यक्ती ह्या लाखोंमध्ये आहेत.
हं.
जवळजवळ 60 ते 70 लाख लोक ही भारतामध्ये सध्या अंध आहेत आणि आपल्यात हजारामध्ये फक्त बुबुळं अवेलेबल आहेत, त्यात ही वापरण्याजोगे अगदी कमी आहेत.
हं, हं, हं.
कारण ही जनजागृतीच होत नसल्यामुळे लोकांना त्याचं महत्त्वच कळत नाही. श्रीलंका हा अगदी आपल्यापेक्षा कितीतरी लहान देश असून नेत्रदानाचं प्रमाण त्यांच्याकडे इतकं आहे की ते आपल्याला बुबुळ सप्लाय करतात, म्हणजे तिकडून आपल्याला बुबुळ मागवावे लागतात, कॉर्निया त्यांच्याकडून आपल्याकडे येतात.
ओ. हं, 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 हं.
एवढा मोठा आपला देश असून सगळ्यात जास्त I donation rate हा श्रीलंकासारख्या छोट्या देशात आहे, कारण त्यांच्याकडे अवेअरनेस तेवढा आहे.
बरोबर.
अवयवदान असेल, नेत्रदान असेल, याचं महत्त्व त्या लोकांना माहिती आहे.
आपल्याकडे काय कमी पडतंय? म्हणजे लोकांच्या मध्ये काही अशा गैरसमजुती वगैरे असतात का की जेणेकरून त्यामुळं नेत्रदान होत नाहीये?
मलाही असंच वाटतं की जे नेत्रदानाबद्दल खरे तथ्य आहे हे लोकांपर्यंत पोचलेलंच नसावं. कारण वय आणि लिंग हे विचारात न घेता नेत्रदान कुणीही करू शकतो. हेही बऱ्याच जणांना माहीत नसतं की अरे हा तर 7 वर्षाचाच आहे, 5 वर्षाचंच बाळ आहे, हे कसं काय नेत्रदान करेल, किंवा त्याचं महत्त्वही कुणाला माहिती नसेल. किंवा कसं आहे की आता मृत्यू झाला आहे आणि आम्हाला अंत्यसंस्कार करायचे आहेत आणि आता हे कुठं नेत्रदानाची टीम येणार, सगळ्यांसमोर ते डोळा काढणार, मग चेहरा विद्रूप होतो की काय, हे देखील गैरसमज असतात. पण नेत्रदान करायला हार्डली एक 10 ते 15 मिनिटंच वेळ लागत असतो आणि चेहरा अजिबात विद्रूप होत नाही. पूर्वी कसं अख्खा डोळा काढला जायचा, पूर्ण आयबॉल काढला जायचा, आता तसं नाही आहे. आता फक्त आपण कॉर्निया जो पुढचं पारदर्शी पटल आहे तेवढंच काढतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रक्तस्राव होत नाही किंवा खोबणी दिसत नाही किंवा अगदी असं डोळा असल्यासारखं वाटतं. फक्त ते बुबुळ काढलं जातं, तिथं आयशेल बसवला जातो, पापणी झाकली जाते. त्यामुळं काहीही तिथे नेत्रदान केलंय की नाही हे देखील कोणाला कळत नाही. चेहऱ्यात कोणत्याही प्रकारचा विद्रूपपणा येत नाही. त्यामुळे हे जे समज गैरसमज आहेत त्यामुळं आपल्याकडे नेत्रदान होत नाही आहे आणि त्याची जनजागृतीच फार कमी झाली आहे, त्यामुळंच हे प्रमाण आपल्या इथे कमी आहे.
बरोबर. सध्याची परिस्थिती काय आहे? कारण आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा तुम्ही सांगितलं की आता लोकांमध्ये थोडी थोडी जागृती व्हायला लागली आहे आणि अशा केसेस यायला लागल्यात की ज्यांना मरणोत्तर नेत्रदान करायचं आहे. काय परिस्थिती आहे सध्या?
आता चांगली गोष्ट अशी आहे की बऱ्यापैकी आम्हीही असं बघतोय शासकीय रुग्णालयात काम करताना की नेत्रदानाचं प्रमाण हे वाढलंय. म्हणजे अगदी 13 वर्षाच्या मुलाचे आम्ही ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी नेत्रदानाचा निर्णय घेऊन आम्हाला ते बुबुळ दिले, ज्यांना आम्ही 2 अंध व्यक्तींना दृष्टी दिली. ही मागच्या महिन्याचीच गोष्ट आहे. त्याच्यानंतर 45 वर्षाच्या माणसाचे डोळे मिळाले. म्हणजे पूर्वी असं व्हायचं की 70 वर्ष, 80 वर्ष, 100 वर्ष ह्या वयाच्या एज ग्रुपमधलेच बुबुळं मिळायचे, पण आता अवेअरनेस इतका चांगला व्हायला लागलाय की त्याचा रेटही वाढतोय. त्यामुळे त्याच्याप्रमाणे आम्हाला रिझल्टही बघायला मिळतात. जे आम्ही मागच्या 2 वर्षात वर्षातून अगदी 3 किंवा 4 सर्जरी करायचो, ते आता या मागच्या 2-3 महिन्यातच आम्ही जवळजवळ 8 ते 9 सर्जरी केल्या.
आणि असं आहे की जेव्हा पेशंट एखादा येतो ज्याला गरज आहे नेत्र प्रत्यारोपण सर्जरीची किंवा ज्याचं बुबुळ खराब आहे, तो आपलं नाव देतो, फोन नंबर देतो. त्याच्यानंतर जे काही ही लिस्ट असते, आपण बुबुळ आलं की ताबडतोब त्यांना फोन करतो. पण ते जर तयार नसतील किंवा त्यांच्या घरात काही अडचणी असतील तर आपण पुढच्या व्यक्तीला फोन करतो, कारण आपल्याला लिमिट आहे. आपण हे जे बुबुळ आहे ते 48 तासाच्या आत वापरणं गरजेचं आहे.
नक्कीच.
त्यामुळं आपण पेशंटला जो कोणी अवेलेबल असेल त्याला आपण ते शस्त्रक्रिया ॲडवाईस करतो.
इथे एक मुद्दा मंडळी तुमच्या आत्ता लक्षात आला असेल, मॅडमनी सांगितलं की ज्यांना या नेत्राची आवश्यकता आहे, दृष्टीदान होण्याची त्यांच्यासाठी आवश्यकता आहे, तर त्यांनी पण आपलं नाव जाऊन नेत्रपेढीमध्ये नोंदवणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे वेळेत त्याला हे नेत्र मिळू शकतात आणि त्याला पुन्हा एकदा दृष्टी प्राप्त होऊ शकते. आता एकूणच काय सांगाल मॅडम की आता आपली मुलाखत ऐकल्यानंतर लोकांना वाटलं की आपण नाव नोंदवायचं आहे आणि मग त्यांच्यासाठी आपण काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगू शकतो?
आहेत कॉन्टॅक्ट नंबर आपण sangli आणि मिरज शासकीय रुग्णालयातले सांगूयात. sangli सिव्हिलचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे नेत्रदानासाठी तो आहे 32374651, हा sangli civil.
हां.
मिरज सिव्हिलचा नंबर आहे 023 322 32092. व जे काउन्सिलर आहेत अविनाश शिंदे, त्यांनाही तुम्ही डायरेक्ट त्यांच्या फोनवर फोन करू शकता. 8830986063.
ओके मंडळी, मी पुन्हा एकदा नंबर तुम्हाला सांगते. sangli सिव्हिलचा नंबर आहे 0233 237 4651 आणि मिरज सिव्हिलचा नंबर आहे 0233 223 20 92. आणि अविनाश शिंदे हे जे काउन्सिलर आहेत त्यांचा मोबाईल नंबर आहे 8830986063, 8830986063. तर ज्यांना मरणोत्तर नेत्रदान करायचं आहे अशा लोकांनी या कॉन्टॅक्ट नंबरवर जर संपर्क साधला किंवा मरणोत्तर नेत्रदान एखाद्या व्यक्तीचं करायचं आहे आणि ती व्यक्ती मृत झाल्यानंतर लगेच यापैकी एखाद्या नंबरला आपण फोन लावू शकतो आणि त्या व्यक्तीचं नेत्रदान होऊ शकतं असं म्हणायला हरकत नाही. आता जाता जाता मंडळी एकच प्रश्न मी मॅडमना विचारेन की एकूणच आपण जिवंत असताना किंवा आपलं आयुष्य चालू असताना आपल्या डोळ्यांची काळजी घेणं किती गरजेचं आहे आणि आपण ती काळजी कशी घेऊ शकतो?
फार छान प्रश्न आहे. निरोगी डोळ्यांसाठी योग्य आहार तरी घेतलाच पाहिजे, ज्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या असतील, फ्रूट्स असतील, फ्रेश फ्रूट्स, अंडी असतील, मोड आलेले कडधान्य, बीन्स, गाजर यांचा समावेश होणं फार मोलाचं आहे हे.
तसंच स्क्रीनचा वापर, आता सध्याचं मोबाईल युग आहे, त्यामुळं स्क्रीनचा वापर हा लिमिटेड ठेवायला पाहिजे. जे IT पार्कसारख्या मोठ्या कंपनीजमध्ये काम करतात, ज्यांचा स्क्रीन वापर हा 6 तासापेक्षाही जास्त आहे, त्यांच्यावर नक्कीच ते स्क्रीनचे जे रेज असतात ते अफेक्ट करतात, ज्याला आपण कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम असं म्हणतो, ज्याच्यामुळे सतत इरिटेशन, डोळ्याला त्रास होणे, डोळे मिचकणे, डोळ्यातल्या पाण्याचं प्रमाण कमी होणे, त्याच्यामुळे होणारे त्रास हे खूप त्रासिक आहेत ह्या गोष्टी. त्याच्यामुळं स्क्रीनचा वापर करताना तुम्ही 20-20-20चा रूल फॉलो करा, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक 20 मिनिटांनी 20 सेकंदासाठी अगदी 20 मीटर अंतरावर नजर रोखून धरायची आहे, ज्याच्यामुळं तुमचा हा एक प्रकारचा डोळ्याचा व्यायाम होईल.
अगदी.
तसेच तुम्ही डोळ्याच्या काळजी घेण्यासाठी काही डोळ्याचे योगा आहेत जे यूट्यूबवर तुम्हाला इझिली मिळतील. तुम्ही डोळे हे सकाळी सर्व बाजूंनी उजवीकडे, डावीकडे, वर खाली किंवा सर्क्युलर फॅशनमध्ये हे फिरवत जा. हे एक प्रकारचा डोळ्याचा योगा आपण म्हणू शकतो. तर ह्या बेसिक गोष्टी. आणि सध्या लहान मुलांमध्येही कोरोनाच्या काळात आपण बघितलं की मुलांचं घरी थांबून पॅरेंट्सचे मोबाईल यूज करण्याचं प्रमाण हे इतकं वाढलं होतं की त्याच्यामुळे मुलांना मायोपिया म्हणजे जे मायनस नंबर्स असतात तो काउंट वाढलेला आहे. त्याच्यामुळं मुलांना चष्म्याचा नंबर हा इतक्या मेजर प्रमाणात लागायला लागले की त्यामुळं स्क्रीन यूज पॅरेंट्सनीही मुलांना थोडं लिमिटेड दिलं पाहिजे. जे त्यांच्या अभ्यासाविषयी आहे, अभ्यासाविषयी माहिती देणाऱ्या ज्या गोष्टी मोबाईलवर येतात तेवढ्यापुरतंच त्यांना अलाऊ करा किंवा तुम्ही त्या गोष्टी त्यांना समजून सांगा. पण मुलांना मोबाईल देणं ही खरंच चुकीची बाब आहे. TV मी म्हणेन की 45 मिनटं पूर्ण दिवसभरात ओके आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त अगदी जवळ जाऊन बघणं किंवा तासनतास बघणं, सुट्टी म्हणजे TV आणि स्क्रीन हा फॉर्म्युला झाला आहे सध्या.
अक्षरशः.
तसं न करता पॅरेंट्सनी थोडंसं मुलांसोबत वेळ घालवून त्यांना आपण ज्या गोष्टी लहानपणी अनुभवल्यात, नदीच्या काठाला खेळायला जाणं, बागेत फिरायला जाणं किंवा शिवाजी महाराजांचे किल्ले चढायला जाणं, ट्रेकिंग करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या थोडं फिजिकली फिट राहण्यासाठी पण महत्त्वाच्या आहेत, या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. किती मोलाची गोष्ट मॅडमनी इथं सांगितलेली आहे आता, कारण आपल्याला आयुष्यभर हे डोळे आपले साथ देणार आहेत, तर त्यांची काळजी आपण घेणं खूप गरजेचं आहे. आणि शिवाय आपल्याला मरणोत्तर नेत्रदान करून 2 अंध व्यक्तींना दृष्टी पण द्यायची असं म्हटलं तरी हरकत नाही. त्यामुळं आपण सगळेच आपल्या डोळ्यांची काळजी घेऊया आणि मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करूया. आणि डॉक्टर भालचंद्र यांच्यासाठी हा आपण दिवस साजरा करणार आहे 2 दिवसांनी, तर त्यांना नक्कीच ही एक चांगली श्रद्धांजली ठरेल असं म्हणायला हरकत नाही.
नेत्रदान करणारा व ज्याच्यामध्ये हे नेत्रदान किंवा नेत्र प्रत्यारोपणची शस्त्रक्रिया होते, ज्याला आपण प्राप्तकर्ता असं म्हणतो, या दोघांचीही नेत्रदान व प्राप्तकर्ता यांची ओळख आपण गोपनीय ठेवतो.
हां.
तसंच हे एक मोफत केलं जाणारं दान आहे किंवा शस्त्रक्रिया आहे. याच्यामध्ये कोणतेही चार्जेस घेतले जात नाहीत, म्हणजे नेत्रदानाचे.
हं, हं. हां.
तसेच समजा एखादं बुबुळ फार कालावधीनंतर वापरण्याजोगं जरी राहिलं नसेल तरी आपण त्या बुबुळाचा संशोधन किंवा शिक्षणासाठी वापर करतो. असं नाही की ते बुबुळ आता बसणार नाही आहे तर ते वाया जातंय, असं नाही. आपण आपल्या इथे जे PG आहेत त्यांना शिकवण्यासाठी म्हणा किंवा वैद्यकीय संशोधनासाठी त्याचा उपयोग करतो.
नक्कीच. तर हे सगळं तुम्ही इथे येऊन सांगितलं, मनापासून धन्यवाद. मंडळी, आज आपल्याबरोबर होत्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाच्या नेत्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर स्वप्नाली बंडगर. तर पुन्हा एकदा तुम्ही इथं आल्याबद्दल आणि हे सगळं आम्हाला सांगितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि आपण सगळ्यांनी संकल्प करूया की आपण दृष्टीदानाचा हा जो 10 जून हा दिन आहे त्या दिवशीच जाऊन आपण आपलं नाव हे नेत्रपेढीमध्ये एनरॉल करून तो फॉर्म भरून हे एक पुण्य काम आपण केल्याचं संकल्प करूया.
बरोबर. मॅडम, तुम्ही हे म्हणालात त्यावरून मला काही ओळी ज्या सुचल्या आहेत ती मी सांगते. जगतामध्ये मी येताना रीतीच असते माझी ओंजळ, सोडून जाताना या जगता रितेपणाची सलते ती कळ. येणे जरी हे रितेपणाचे, दुःख नसावे त्याचे पळभर, दान करू आपुल्या नेत्राचे, भरू रीती ओंजळ मरणोत्तर, भरू रीती ओंजळ मरणोत्तर.
वा वा वा, खूप छान, खूप छान मॅडम.